हाय, हॅलो, नमस्कार. Swara Bhise यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला गाईच्या दुधापासून छान असा खरवस तयार करून दाखवणार आहे. इथं मी चीक घेतलेला आहे, साधं दूध घेतलेलं आहे, गूळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण तो चीक आहे ना एका भांड्याने मोजून घ्यायचा. मी तर फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्राच्या मदतीने मी काय करणार आहे, सगळा चीक मोजून घेणार आहे. चीक आहे माझ्याकडं असा घट्टसर आणि विकतचा नाही, आपला साधा घरीच्या गाईचा चीक आहे, त्याच्यामुळे त्याचं दुधाचं प्रमाण आपल्याला समजलं पाहिजे. आता मी इथं 2.5 फुलपात्रे भरून चीक घेतलेला आहे. त्यासाठी मी 2 फुलपात्रे भरून दूध वापरणार आहे, कारण मला जास्त असं ढिल्ला चीक नाही आवडत, कडक चीक खायला छान लागतो. आणि त्यानंतर गूळ घ्यायचा, की आता मी हा एवढा गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी प्रमाणात टाकू शकता, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार गूळ त्यात टाकायचा आणि चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन विरघळला जाईल. आणि पूर्ण गूळ आहे ना त्यात आता चिकात विरघळला पाहिजे. आणि त्यानंतर मी त्यातनं आता वेलची पावडर पण टाकून घेणार आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर खूप छान असा त्याचा वास येतो आणि वेगळं असं त्याचं हे होत नाही, छान वास येतो. आणि गूळ आपल्याला पूर्णपणे ह्यात विरघळून घ्यायचा आहे. आणि हे बघा, हा वेलची पावडर मी टाकून विरघळून घेतली. आधी गुळानंतर वेलची पावडर टाकली. आणि चीक शक्यतो स्टीलच्या पातेल्यातच करायचा, म्हणजे आपण तो ॲल्युमिनियम आपण जर्मलची भांडी म्हणतो त्यात जर आपण चीक केला तर ते भांडी ना अशी आतून असं आपण जे चिकाचं पातेलं ठेवतो पातेलं, त्या पातेलं असं बाहेरून काळं पडतं. आणि त्याच्यामुळे शक्यतो स्टीलच्या भांड्यात करायचं, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आता मी पातेलं ठेवले मोठं आणि त्यात 2 ग्लास पाणी ओतणार आहे. आणि ते पाणी ओतलं की ते आपण जे चीक केलेलं आहे ते गूळ हे टाकून ते त्यात ठेवून देणार आहे. आणि त्याच्यावर ह्या चिकावर पण एक झाकणी ठेवणार आहे. आणि जे मोठं पातेलं आपण ठेवलेले त्यात पाणी घातलेले ते त्याच्यावरही मोठं ताट एक झाकून ठेवणार आहे मी. आणि मीडियम गॅसवर 20 ते 25 मिनटं छान असा चीक व्यवस्थित शिजून घेणार आहे. चीक शिजायला वेळ लागतो आणि मीडियम गॅसवरच शिजवायचा, म्हणजे व्यवस्थित शिजला जातो. हे बघा, पूर्ण कडा पण सुटलेले आहेत, एकदम व्यवस्थित चीक शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी तरी लवकर त्याच्या वड्या केल्यात, आणखी त्याला पूर्ण थंड होऊन जर केले असते ना त्याच्या वड्या आणखी खूप सुंदर झाल्या असत्या. हे बघा, एकदम व्यवस्थित घट्टसर असा चीक तयार झालेला आहे आपला. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.